अवस्था आपली होणार आहे हे जर आपल्याला नाही कळलं तर, आणि हेही पटत नसेल तर आणखी सांगतो, ध्यान देऊन ऐका. जास्त दिवस जगून बघा, खाटेवर लोळून बघा, आपल्याच घरची माणसं आहेत ना, आपल्यासाठी नवस करतील हो, नवस करतील. काय नवस करतील? मोठ्या उंचीने तुकोबाराय बोलले हो. बैल म्हणे खर मरता तरी बरे, बैल म्हणे खर मरता तरी बरे, बैल म्हणे बाईल म्हणे खर मरता तरी बरे, बाईल म्हणे खर मरता तरी बरे, बाईल म्हणे खर मरता तरी बरे. भक्ती जर महाराज करत नसाल तर जास्त दिवस जगून बघा, खाटावर लोळून बघा, आपल्याच घरची माणसं आहेत ना, आपल्यासाठी नवस करतील. बाईल म्हणे खर मरता तरी आणि नासेले घर थुंकून हो. पुढं मात्र तुकोबाराय गोड बोलले हो. जन हे सुखाचे दिल्या घेतल्या.
हे जे नाहीत ना दिल्या घेतल्याच आहेत तर बरं अनुभव येईल, पण जास्त दिवस जगान खटवलोळा मग कळेल. आणि म्हणून परमार्थ करा, भक्ती करा. सांगू तुम्हाला, ऐका. अहो जीवन जगत असताना जगाला जर कोण आवडत असेल तर संपूर्ण जगाला आहे ना महाराज देवच आवडतो, नाही म्हणण्याचं कारण नाही. लक्ष, खूप मोठी यादी, सर्वांना देव आवडतो. चला ब्रह्मदेवाला विचारू, ब्रह्मदेवा आम्हाला सांगाव तुम्हाला कोण आवडतो? तेव्हा ब्रह्मदेव सुद्धा सांगतात मला ना देव आवडतो. का हो? त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात ज्याचे नाभी जन्म चतुराण. अहो मी देवाच्याच नाभीतून जन्माला आलो ना, म्हणून मला देव आवडतो. चला नारदजींना विचारू, नारदजी तुम्ही अधिकारी तो सांगा ना आम्हाला तुम्हाला कोण आवडतो? त्यावेळेस नारदजी सुद्धा बोलतात. नारदजी म्हणतात मला देव आवडतो, देव, म्हणून तर मी महाराज गळ्यात विणा आणि हातात चिपळ्या घेऊन सतत भजन करतो. श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण. नारदजी बोलतात मला सुद्धा देव आवडतो. चला लक्ष्मी आई साहेबांना विचारू, आई साहेब तुम्ही आम्हाला सांगा तुम्हाला कोण आवडतं? त्यावेळेस लक्ष्मी आई साहेब सुद्धा बोलतात मला सुद्धा देवच आवडतो. का? पाय लक्ष्मीच्या
पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, तिची नावे का तुलसी, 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 तिची नावे का तुलसी.
पाय लक्ष्मीच्या हाती देवच आवडतो. चला या जगतामध्ये अधिकारी जे आहेत त्यांना संत म्हणतात. अशा संतांना विचारू की तुम्हाला कोण आवडतो? त्यावेळेस संत सुद्धा म्हणतात आम्हाला आहे ना देवच काय, पण देवाचा देव सुद्धा आवडतो. तो हा देवाचा ही देव देव, तो हा देवाचा ही देव, जगाला देव आवडतो, जगाला. पण प्रश्न चिन्ह आहे महाराज, देवाची नेमकी आवड काय सांगू तुम्हाला? ऐका, आपल्याला देव आवडावा का देवाला आपण आवडावं? कसं महत्वाचं, आपल्याला देव आवडावा का देवाला आपण आवडावं? तो उत्तर आहे, आपल्याला देव आवडून उपयोग नाही, देवाला आपण आवडलं पाहिजे. हे शास्त्र म्हणून देव सगळ्याला आवडतो, म्हणून देव देव प्रश्नचिन्ह आहे, देवाला कोण कोण आवडतो? लक्षात सांगू तुम्हाला, पांडवांना देव आवडत होते याच्यात नवल नाही, उलट देवाला पांडव आवडत होते, म्हणून तर देव द्वारकेचा राणा पांडवा
द्वारकेचा राणा पांडवा घरी, द्वारकेचा राणा पांडवा घरी,
आणि म्हणून महाराज, आपल्याला देव आवडून उपयोग नाही महाराज, लक्षात घ्या. उलट देवाला आहे ना आपण आवडलं पाहिजे. आणि सांगून जाईल, देवाला आपण आवडण्यासाठी आपण काय केलं पाहिजे तेच नाथ बाबा अभंगाच्या पहिल्या चरणात सांग.
हे आवडे देवाची तू ऐका प्रकार, आवडे देवाची तू ऐका.
म्हणून महाराज देवाला आपण आवडण्यासाठी देवाची आवड काय ती ओळखली पाहिजे. आणि तीच आवड नाथ बाबा अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात, आवडे देवासी तो ऐका प्रकार आणि नामाचा उच्चार रात्रंदिन. ही देवाची आवड आहे महाराज, नामाचा उच्चार रात्रंदिन. नामाला महाराज खूप मोठं महत्व आहे. नामाचा महिमा, महती, महत्व आणि श्रेष्ठत्व आहे ना अगाध आहे, अगाध. म्हणून भगवत नाम चिंतन हे जगतामध्ये सर्वश्रेष्ठ साधन आहे. काय नामाचा महिमा, काय नामाची महती, काय नामाचं महत्व आणि का नाम श्रेष्ठ आहे हे आपण ना ब्रेक के बाद पुढं तद्वत भगवत नाम चिंतन. विठोबा रखुमाई. ज्ञानेश्वर
माऊली गणराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली गणराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली. सर्वांनी तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
पुढील मुक्कामी हाच अभंग घेऊन पुढे हा अभंग सोडवू आपण. ठीक आहे. आता पुढं हा जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
कोणी देणे तुझे देवा तुडे उत्तर
क्षमा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायावर
हरी विठ्ठल श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.